नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, मका, लसूण, आले आणि ज्वारी बाजाराची माहिती घेणार आहोत. हरभराच्या दरात मागील काही आठवड्यांपासून काहीसे चढउतार सुरू होते, मात्र 3 दिवसांपासून दर स्थिरावलेत. देशात पुरेसा साठा असल्याने दरावर दबाव आहे. सरकारने हरभरा आयातीवर केवळ 10% शुल्क लागू केलं. तसंच पिवळा वाटाणा आयात मुक्त आहे, याचा दबाव दरावर येतोय. सध्या बाजारात हरभरा 5200 ते 5500 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभऱ्याला पुढे सध्या उठाव कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. तसंच आयातही सुरू आहे, पण सणांची मागणी आल्यानंतर दरात काहीशी सुधारणा होऊ शकते, मात्र फार मोठ्या तेजीची शक्यता कमीच आहे, असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिर आहे. बाजारातील मक्याची आवक सध्या कमी झाली आहे, मात्र यंदा मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच वाढलेल्या दरात आयात वाढण्याचाही धोका आहे. मक्याचा स्टॉकही आहे, त्यामुळे मक्याचे भाव स्थिर आहेत. सध्या देशात मक्याला सरासरी 2000 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. चालू खरीपातही मक्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. मात्र दुसरीकडे मक्याला इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे. यामुळे पुढील काळात मक्याच्या दरात 200 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे, असं मका बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. लसणाच्या बाजारात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील लसणाची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली होती. मात्र लग्नसराई आणि समारंभामुळे लसणाला उठाव चांगला होता. त्यामुळे लसणाच्या भावात 2 आठवड्यांपासून सरासरी 500 ते 1000 रुपयांची वाढ दिसून आली. लसणाचे भाव राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सध्या 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. लसणाची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, तसंच त्यानंतर आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते, असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात आल्याचे भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिर आहेत. आल्याच्या भावात काही वेळा चढउतारही दिसून आले होते. आले लागवडीसाठी बियाणांची मागणी वाढल्याने दरात सुधारणा दिसून आली होती, पण बियाणे मागणी पूर्ण झाल्यानंतर दर पुन्हा काहीसे कमी झाले होते. सध्या आल्याला 2500 ते 3000 रुपयांपर्यंत भाव मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे. सणांची मागणी येईपर्यंत आल्याच्या दरात काहीसे चढउतार दिसू शकतात, अशी माहिती अभ्यासकांनी दिली आहे. ज्वारीचं उत्पादन चांगलं झाल्याने दरावर दबाव आल्याचं दिसतंय. रब्बीच्या ज्वारीची बाजारात आवक सुरू झाल्यानंतर दरावर दबाव वाढला होता. दर पातळी 200 ते 300 रुपयांनी कमी झाली होती. ज्वारीच्या दरावरील दबाव आजही कायम आहे. ज्वारीला सरासरी प्रति क्विंटल 2600 ते 2800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. ज्वारीची बाजारातील आवक सध्या कमी झाली आहे. पुढील काही आठवड्यांमध्ये ज्वारीची आवक कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते, असा अंदाज ज्वारी बाजारातील व्यापारी व्यक्त करतात. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.